हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील जवळपास 10,000 लोकसंख्येचं पुसेगाव. या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे इथे विविध जाती धर्माची माणसं गुण्यागोविंदाने मागील शेकडो वर्षांपासून राहतात. इथे विविध जाती धर्माची देवस्थानं असून निजाम काळातील हे एक मोठं जहागिरीचं केंद्र होतं. जवळपासच्या 100पेक्षा जास्त गावांचा कारभार इथून पाहिला जायचा. नरसी परगण्याअंतर्गत येणारं हे गाव काही संशोधकांच्या म्हणण्याप्रमाणे संत जनाबाई यांचं मूळ गाव आहे. याविषयी आणखी संशोधन करण्याची गरज आहे. पुसेगावचं वैशिष्ट्य म्हणजे येथे भारतातील दुसऱ्या क्रमांकाची भगवान बाहुबली यांची मूर्ती आहे. मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यातील पुसेगाव येथे जैन भवन, दिगंबर जैन तीर्थक्षेत्र येथे भारतातील दुसऱ्या क्रमांकाची भगवान बाहुबली यांच्या मूर्तीची स्थापना झालेली आहे. यामध्ये बिजोलिया ग्रॅनाईटपासून मागील एका वर्षापासून राजस्थान येथील 15 कारागीर यांनी ही मूर्ती बनवलेली आहे. उंचीमध्ये महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाची मूर्ती असून 108 श्रद्धेय श्रमण मुनिश्री विशेष सागरजी महाराज यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या मूर्तीची दिनांक 8 मे 2022 रोजी मान्यवरांच्या हस्ते स्थापना झाली. ही 31 फूट उंच मूर्ती असून 5 फूट कमळ आणि 15 फुटाची वेदी अशी एकूण 51 फूट उंच मूर्ती आहे. भगवान बाहुबली हे प्रथम तीर्थंकर ऋषभदेव आदिनाथ यांचे पुत्र होते. ही मूर्ती अखंड पाषाणाची असून या मूर्तीचे वजन 100 टन आहे. कमळ व वेदीचे वजन 25 टन आहे. मूर्ती स्थापन करण्यासाठी औरंगाबादवरून 250 व 350 टन वजन उचलणाऱ्या 2 क्रेन बोलावण्यात आल्या होत्या. मूर्ती स्थापनेसाठी सकल जैन समाज बांधव पुसेगाव प्रयत्न करीत असून महाराष्ट्र व भारतभरातून त्यांना सहकार्य व मार्गदर्शन मिळत आहे. पुसेगावचे नाव भारताच्या नकाशावर ठळकपणे तीर्थक्षेत्र म्हणून पुढे आलेले आहे.
आज आपण आलेलो आहोत सेनगाव तालुक्यातील पुसेगाव या ठिकाणी. पुसेगाव हे जैन तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध पावलेले ठिकाण आहे. या ठिकाणी आज आपण जैन भवन तीर्थस्थानी आलेलो आहोत. तर या ठिकाणी कमिटीमधील सदस्य मंडळी इथे उपस्थित आहे, तर यांना आपण या मूर्तीविषयी विचारूया. तर आपण या मूर्तीविषयी काय सांगाल? ही मूर्ती नेमकी कोणत्या भगवंताची आहे?
ही मूर्ती बाहुबली भगवंताची आहे, जे आदिनाथ भगवान जैन धर्माचे सर्वप्रथम तीर्थंकर, त्यांचे पुत्र बाहुबली भगवान यांची मूर्ती आहे, खडकासन प्रतिमा आहे. याची उंची साधारण 31 फूट उंची आहे, 5 फूट कमळ आणि 15 फुटाची वेदी आहे. अशी एकूण 51 फूट या मूर्तीची उंची आहे. हा मार्बल हा राजस्थानच्या बिजोलिया इथनं मागवण्यात आलेला आहे.
तर या मूर्तीची स्थापना म्हणजे कधी झालेली आहे, किती वर्षापूर्वी झाली?
साधारण 2 वर्ष आधी 2021मध्ये बिजोल्यावरनं जवळपास एक 100 टनचा दगड इथं पाषाण आणण्यात आला. त्या पाषाणातनं एक वर्षभर 15 कारीगरांनी मेहनत करून या मूर्ती साकार केलेली आहे. त्या मूर्ती जवळपास कमळ 25 टनाचा वजनाचा आहे.
आता या मूर्ती स्थापन झाल्यामुळे पुसेगावचं नाव पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात गेलेलं आहे. तर या ठिकाणी ही मूर्ती स्थापन झाल्यामुळे ही भगवान बाहुबलीची मूर्ती महाराष्ट्रात उंचीमध्ये कितव्या क्रमांकावर येते?
बाहुबली भगवंताची मूर्ती महाराष्ट्रात उंचीला दुसऱ्या क्रमांकाची आहे. प्रथम आदिनाथ भगवंतांची म्हणजे बाहुबली भगवंतांचे वडील, त्यांची मांगीतुंगी इथे 108 फुटाची मूर्ती आहे आणि ही 2 नंबरची 51 फुटाची बाहुबली भगवंताची मूर्ती आहे. तसंच इथे श्रमण मुनी श्री विशेष सागर महाराज यांच्या आशीर्वादाने या तीर्थक्षेत्राचे संपूर्ण जडणघडण झालेली आहे आणि त्यांनी या तीर्थक्षेत्राला सर्वज्ञ तीर्थ म्हणून असं नाव पण घोषित केलेलं आहे. संपूर्ण भारतातून इथं दर्शनासाठी येत आहेत, जवळपास महाराष्ट्रातून तर येत आहेत, बाहेरच्या राज्यातून पण लोक दर्शनाला येतात. इथं महाराजांचे विशेष सागर महाराजांचे दुसरा चातुर्मास पण संपन्न होत आहे.
तर या ठिकाणी अजून धार्मिक कोणकोणते उत्सव व परंपरा इथे जतन केल्या जातात, उपक्रम होतात?
इथं चातुर्मास विशेष सागर महाराजांचे दुसरे चातुर्मास होत आहे. इथं एक अद्ययावत धर्मशाळा पण बनवण्यात आली आहे तीर्थयात्रूंना राहण्यासाठी. आणि बाकीचे उत्सव पर्युषण पर्व, दशलक्षण पर्व आणि दसरा ह्या सगळे पर्व जे जैन धर्मांचे, दिगंबर जैन धर्मांचे जेवढे सण आहेत इथं उत्साहाने पुसेगाव समाजातर्फे आणि आजूबाजूच्या सर्व जैन समाजातर्फे साजरे केले जातात.
सुंदर कलात्मक रीतीने सजवलेले जैन भवन.
तर आज आपण आलेलो आहोत पुसेगाव येथील भगवान बाहुबली यांच्या मूर्तीस्थळ ठिकाणी. तर या ठिकाणी मूर्ती निर्माण समितीचे अध्यक्ष श्रीमान्य रवी कानेड आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांना मूर्तीविषयी विचारूया. तर तुम्ही सांगा की ही जी मूर्ती आहे भगवान बाहुबली यांची, तर या मूर्तीचं वैशिष्ट्य काय आहे?
या मूर्तीचं वैशिष्ट्य मुनिश्री विशेष सागरजी गुरुदेव यांच्या 2020 ज्या कोरोनाच्या काळामध्ये या ठिकाणी श्री 1008 संभवनाथ पार्श्वनाथ एक तीर्थक्षेत्र असून या तीर्थक्षेत्रावर एक राज्य शासनाने या तीर्थक्षेत्राला क दर्जा दिलेला आहे. आणि मुनिश्री विशेष सागरजी गुरुदेव यांची एक प्रेरणा होती, एक त्यांचा एक आशीर्वाद होता की एक पुसेगाव या क्षेत्रावर एक भगवान बाहुबलीचं एक प्रतिमेचं निर्माण कार्य करायचं आणि एक संपूर्ण महाराष्ट्रात गोरगरिबाची यात्रा या ठिकाणी सफल हो या उद्देशाने या ठिकाणी भगवान बाहुबलीच्या प्रतिमेचं निर्माण कार्य 2021 मध्ये जे सुरुवात झाली आणि 2022 मध्ये भगवान बाहुबलीचं या ठिकाणी प्रतिमेचं निर्माण झालं आणि येणाऱ्या 2023 मध्ये या भगवंताची भव्य दिव्य अशी एक विशाल प्राण प्रतिष्ठा या ठिकाणी संपन्न होणार आहे. तसेच हा 2024 मध्ये तसेच या ठिकाणी मुनिश्री विशेष सागरजी गुरुदेव यांचे गुरुवर्य आचार्य श्री गणाचार्य विराग सागरजी गुरुदेव यांच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी भव्य दिव्य अशी एक विशाल प्रतिमेचं या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यासह देशाचे गृहमंत्री या ठिकाणी सुद्धा आपण आमंत्रित करणार आहोत. या ठिकाणी लवकरच त्यांची भेट घेण्यासाठी एक शिष्टमंडळ या ठिकाणी दिल्ली आणि मुंबई या ठिकाणी रवाना होणारच आहे.
ठीक आहे. हां,
या ठिकाणी मुनिश्री विशेष सागरजी गुरुदेव यांचे गुरुवर विराग सागरजी महाराजांच्या हस्ते या भगवान बाहुबलीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि या मूर्तीसाठी जो दानराशी दिलेली आहे ती सर्व समाजातून या ठिकाणी प्रतिमा निर्माण झालेली आहे आणि संपूर्ण भारतातून या ठिकाणी प्राणप्रतिष्ठेसाठी यात आमचे श्रावक श्राविका यात्रेकरू या ठिकाणी येणार आहेत. या ठिकाणी जवळजवळ 100 एकरच्या जागेमध्ये एक विशाल प्रतिमेचं या ठिकाणी या भगवंताचं प्राणप्रतिष्ठा होणार. तसेच या ठिकाणी यात्रेकरूसाठी 600 ते 700 कमऱ्याची, काही AC कमऱ्याची या ठिकाणी भोजनाची निःशुल्क सेवा या ठिकाणी होणार आहे. आणि येणाऱ्या 2024 मध्ये या मूर्तीची मे महिन्याच्या फर्स्ट विनिंगमध्ये प्रतिष्ठा संपन्न होणार.
या कार्यक्रमाचं नाव काय आहे?
श्री 1008 भगवान बाहुबली प्राण प्रतिष्ठा महोत्सव या ठिकाणी संपन्न होणार आहे. पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सव संपन्न होणार आहे.
ठीक आहे. कैलासराव भुरे आपल्यासोबत आहेत, तर त्यांना या पुढच्या होणाऱ्या उपक्रमाविषयी आपण विचारूया.
आता येणारा 2024 हा जो साल आहे, 2024 सालमध्ये आचार्य श्री विराग सागर मुनी महाराज यांच्या सानिध्यात त्यांचे भक्त परमपूज्य श्री विशेष सागर मुनी महाराज त्यांच्या सानिध्यात या ठिकाणी भव्य दिव्य आणि एकदम सुंदर प्रकारे पंचकल्याणिक बाहुबली मूर्ती यांचा पंचकल्याणिक महोत्सव करण्याचे ठरले आहे. तरी मी जवळपासचे जितके जैन बांधव आहेत, लहान मोठे, यांनी सर्वांनी या ठिकाणी पंचकल्याणिकमध्ये येऊन या कार्यक्रमाचं श्रेय सर्वांनी घ्यावं आणि या कार्यक्रमाला हा आमचा पुसेगावचाच म्हणून नाही, हा सर्व जैन बांधवाचा कार्यक्रम आहे आणि इतर समाजाच्या प्रत्येक माणसाने येऊन आम्हाला सहकार्य करून आमची होणारी जी आणि माझ्या महाराजाची प्रशासन व्हावा आणि हा कार्यक्रम आधी आनंदात आणि शांततेत पार पडावा एवढीच माझी एक इच्छा आहे.
पुसेगाव येथे हनुमान मंदिर, महादेव मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर तथा विश्वकर्मा मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा तसेच बुद्धविहार आहे. जैन मंदिर, बालाजी मंदिर, सरस्वती मठ संस्थान, भवानी मंदिर, सरस्वती मंदिर, दत्त मंदिर, संत सावतामाळी महाराज यांचे मंदिर अशी अनेक मंदिरे व देवस्थाने आहेत. येथे अनेक वर्षांपासून उभी असलेली जामा मस्जिदसुद्धा आहे. त्यालाच लागून पूर्वी पुरातन बारवसुद्धा होती. पुसेगावचे वैशिष्ट्य म्हणजे येथे सर्वच धर्माचे सर्व उत्सव सर्व नागरिक मिळून साजरे करतात. उदाहरणार्थ गणेशोत्सवामध्ये सर्वधर्मीय सहभागी होतात. गणपती मिरवणुकीच्या गणेश मंडळांचे स्वागत मुस्लिम धर्मीय बांधव करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, बुद्धपौर्णिमा सर्वजण मिळून साजरी करतात. ईदच्या वेळी हिंदू बांधव मुस्लिम बांधवांच्या घरोघर जाऊन शुभेच्छा देतात. विश्वकर्मा जयंती तसेच संत सावता महाराज पुण्यतिथी, विविध संतांच्या जयंती पुण्यतिथी सर्वच जाती धर्माचे लोक एकत्र येऊन उत्साहात साजरी करतात.